आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या व मराठवाडा मित्रमंडळाच्या वतीने अभिवादन. सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त आज डफरीन चौक येथील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या महिला अध्यक्ष प्रमिला तूप लवंडे व मराठवाडा मित्रमंडळाचे अध्यक्ष आणि पुतळा समितीचे अध्यक्ष विवेक पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उद्योग व वाणिज्य सेल अध्यक्ष पशुपती माशाळ, माजी महिला अध्यक्ष ॲडव्होकेट कमरुनिसा बागवान, सुमन जाधव, हेमाताई चिंचोळकर, शोभा बोबे, लखन गायकवाड, नूर अहमद नालवर, श्रीकांत दासरी, शिवाज साळुंके, अभिलाष अच्चुकटला, लता सोनकांबळे, रुखिया बानू बिराजदार, मुमताज तांबोळी, प्रमोद शिंदे, महेश गायकवाड, श्रीशैल रणकांबे, हाजी मेहमूद शेख, उस्मान शेख, रेहमान शेख, महाराष्ट्र रत्न पुरस्कार प्राप्त व लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर SK Gaikwad आदी उपस्थित होते. प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.